आज रविवार असल्यामुळं आम्ही वाघजाईला गेलो होतो. डोंगरावर होते. खूपच वेळ लागला, एक तास लागला, कारण की आम्हाला परत रिटर्न यायचं होतं.
राहू दे, कसे पण थांबा. थांबा.
सकाळी अकरा वाजता निघालो. आई, माई आणि नानी. डोंगर खूपच लांब होता, त्यामुळं थोडा वेळ लागला. सगळेजण दमत होते चालायला, पण करणार काय, देवासाठी करावं लागतं. खूप वेळ आम्ही चालत होतो. दरवर्षी आम्ही ह्याच डोंगरावर देवीचे दर्शन घेण्यासाठी येतो. भारताची वाघजाई प्रसिद्ध आहे. जायला एक तास लागतो. आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून येत आहे. जसं आम्हाला कळालं ही आमची देवी आहे, त्याप्रमाणे आम्ही येत असतो.
हळूहळू चला.
आईला म्हणालो हळूहळू चाल, नाही तर घसरण, कारण की तसं खूपच लांब असल्यामुळं थोडा वेळ लागला. आता बघूया काय होतं आहे पुढे. मंदिर खूपच लांब होतं, त्यामुळे आम्ही हळूहळू जात होतो.
आई, हळूहळू या, घाई नको करू.
वरनं खाली येणारे लोक आमच्याकडे बघत होते आणि आम्ही वरती जात होतो.
नामे आले की नाही?
खूपच वयस्कर गृहस्थ पण आले होते देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि आजी पण आले होत्या, त्यांना पण म्हणालो हळूहळू चला. आणि असेच आम्ही वरती चालत राहिलो. हे बघा किती लांब आहे आणि कसा वळणाचा घाट आहे, तुम्हीच बघू शकता व्हिडिओमध्ये.
पप्पा आम्ही असे गेलो चौघ. तेव्हा पहिल्यांदा गेलो होतो वाघजाईला.
तेव्हा मम्मी नाही गेली, मम्मी प- पायथ्यापर्यंतच गेली मागच्या वेळेस वाटतं.
मागच्या वेळेस.
अरे नाणी काय मागं राहिले का?
हे बघा, आम्हाला ह्या डोंगरावर पोचायचं होतं. एवढा लांब होता तो डोंगर. ते बघू शकता किती लांब आहे तो तो डोंगर, बाजूचा डोंगर आणि हा केवढा मोठा घाट. पाय सटकला तर एकदम खालीच जाऊ शकतो. माझी आई हळूहळू येत होती, तिला म्हणालो लवकर या.
ते अजून येतात आहे आई? मग दम लागतो.
हा बेबी थांब, इथं ते काढते.
जरा फोन.
ए भाई.
पुढे एकदम पलीकडे जा.
तिथून गेला असेल का तुम्ही? हे येताना तिकडनं आलो.
हा गाडीला ठेवलाय, कुलूप नाहीये.
उचलून घ्या तुका बावीक नाही आता. चल. नको बाईक.
एक गृहस्थ लहान मुलाला डोक्यावर घेऊन थांबले होते आणि खाली बघत होते.
इथनं हळूहळू आई, इथनं हळूहळू घाई नको करू, आले जवळ.
आम्ही मंदिराची वाट बघत होतो, कधी मंदिर येते आणि कधी आम्ही देवीचं दर्शन घेतो. ही माझी आई हळूहळू येत होते. एकदा देवीचं मंदिर दिसलं आणि बरं वाटलं. हेच ते मंदिर.
इथं चालला हो मंदिर.
इथं हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान. लोक असे बसले होते इथं. आम्ही माझे बुट इथं काढले. त्या पायऱ्या बघा. माझ्या हळूहळू येत होते. आईला म्हणालो हळू ये.
आई इथं काढ.
ही बघा आई आली माझी. सगळ्यात पहिले आई आली. ते अजून हळूहळूच येत आहेत, तुम्ही बघू शकता.
आदित्य, नानी आणि माई आहे का आले?
हेच ते वाघजाईचं मंदिर. हे दोघं माझे भाऊ थांबले होते इथं.
इथं काढतोय धर रे,
हा आदित्य आणि हा दादा. नंतर मी माझे बूट इथं काढले आणि मंदिरात गेलो.
इथं काढ,
सगळ्या लोकांनी इथं चपला असे काढल्या होत्या, त्यामुळे कुठे पण काढू शकतो.
काढ इथं.
ही माझ्या आईने पण चप्पल इथंच काढली आहे, हे तुम्ही बघू शकता. हेच ते वाघजाईचं वाघजाई प्रसन्नाचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या आई आत गेली. हे मुलं फोटो काढत होते इथं. तो दादा आणि आदित्य आईची वाट बघत होता. हे दोघं आईची वाट बघत होते. आईने देवीचं दर्शन घेतलं आणि पाया पडले.
आईने देवीचं दर्शन घेत होते. हा तो भगत काय सांगतो लोकांना, तुम्हीच ऐका.
ते पहिलेच बघा सगळं. मुलगी बोलती का बघायला गेलं ना, जे बघायला गेलेले माणसात ना त्यांनी विचारलं, बाय तुझे नाव काय आहे? तू शिकली किती, जाती कुठं, कॉलेज करते का? हे बसलेल्या माणसांनी विचारायचं, तुम्ही नाही. मग कळतं तुम्हाला मुकी आहे का, चालायला लावलं मी पांगळी आहे का काय, बोलायला लावलं तर मुकी आहे का काय. आई एकदम येडं राहून थोडं चालतंय. घरात पोरगीन बाहेर कुकू लावणार का? हा येड, अहो येड माणूस बैठल्या बैठल्या करते, हे जरा डोक्यात कमी होऊन मी लगेच सांगेन तुम्हाला बसल्या बसल्या की बाबा हे पोरग डोक्यात येड आहे, लगेच कळतं आम्हाला. इथं बसल्या बसल्या सुद्धा कळतं. काही नाही तरी आम्ही सांगितलं ना यार ते तो तो जास्त करणार, जास्त करणार की माझा हा याड आहे. आलं लक्षात?
केळी घे ना ना माई.
इथं आम्ही जेवायला बसलो. सगळ्यांनी प्रत्येकाचे डबे आणले होते, तुम्ही बघू शकता.
डोंगर
लहान लहान मुलं पण इथे खेळत होते, तुम्ही बघू शकता.
मी, माई, नानी, दाद्या, आदित्य सगळ्यांना भूक लागल्यामुळे नंतर आमचं जेवण झालं आणि आम्ही निघालो, कारण की आम्हाला परत गावाला जाऊन शंकराचं दर्शन घ्यायचं होतं आणि आमच्या गावातल्या विठ्ठल रखुमाईचं पण दर्शन घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही निघालो.
घेऊ ना नानी खाली याला वडापाव. झेंडा कुठं होता झेंडा हे काय तो बघा, तो माणूस काय बोलला बघा लग्नाचं. मला काय द्यायचं विसा काय नसतं, तुम्ही घरच्या बाहेरच नाही पडलं तर कसं काय होणार लग्न? हां, ते मला घरात बसून पण तुम्हाला मुलगी देणार का? आईला मला आपल्या प्रश्न उत्तर आपण भेटलं, त्यामुळे काय अर्थ नाही.
हळू या.
डोक्यावर घेऊन चालायचं का पाय? फक्त पाय टाकताना असा आडवं टाकायचं.
चप्पल इथे तुटली होती ना?
चिखल असल्यामुळं मी नानीला आणि आईला म्हणाला हळूहळू येणार तर घसरून तुम्ही.
ये ये.
त्यामध्ये हळू येत होता. एकदाचा रोड दिसला. नानीची चप्पल तुटली होती इथंच जाताना. आता नानी चप्पल घेईल आणि खाली येईल. लोक थांबले होते इथं. येणारे खूपच दमले असल्यामुळे लोकांच्या मागे. हे बघा, नानीने इथं चप्पल तुटली होती. हे दोघं अगोदरच इथं थांबले होते आणि खूप वैतागलेले होते. हे बघा, सगळे लोक येत होते. हे बघा, हे दोघं इथंच थांबलेले, खूप वैतागलेले होते. असं वाटत होतं कधी घरी जातो आणि कधी झोपतो, कारण की यांना सवय नव्हती चालायची, त्यामुळं ही गाडी घेऊनच तयार होत होते.
तुम्ही तर गाड्या बिड्या हे करूनच उभे आहेत. पोचले. चप्पल तुटले नानीची, नानीला घेऊन द्या नवीन.
एकदाचे सगळे खाली आले
ए, चला की.
आणि मी पण माझी गाडी घेऊन निघालो, कारण की आम्हाला कोंढव्याला जायचं होतं.
हेच ते कोंढाळे गावातलं शंकराचं मंदिर, महादेवाचं मंदिर. आम्ही इथं दर्शन घेत होतो. सगळे जाऊन इथं दर्शन घेतलं. हे बघा आतमध्ये कसं कसं दिसतं. आदित्य आणि मी, माई, माझी आई पण तिथं पूजा करत होते आणि दर्शन घेत होते. लोक पण दर्शन घेत होते. तुम्ही बघू शकता, आई तेल, आदित्य तेल वाहत होता, आई पण तेल फुलं सगळंच वाहत होते. तुम्ही बघू शकता. मंदिराच्या बाहेर पुराणे शिल्प होते. तुम्ही बघू शकता काय लिहिलेलं आहे. खूप पुराणे शिल्प होते आणि चित्र पण होते शिवाजी महाराजांच्या काळातले. प्रत्येक याचा उल्लेख केला होता, कुणी काय केलं आहे तुम्ही बघू शकता. हे नवीन केलं आहे आणि बघू शकता, पहिले हे नव्हतं, गेल्या वर्षीपासून हे झालं आहे. हे बघा पुतळे पिंड शिवाजी महाराजांच्या काळातले आहे आणि हे शिल्प बघू शकता किती पुराणे आहेत. आणि हेच ते मंदिर महादेवाचं. आम्ही आलो तर इथं नारळ ठेवत असतो दरवर्षी. बघू शकता, स्वर्ग सेवन स्वर्ग प्राप्ती कलाशोन लढाई. आणि हे आमचं आलं कोंढाळे गाव. उरसाला आम्ही इथेच येतो ह्या गावात दर्शन घेण्यासाठी. हे बघू शकता तुम्ही तुम्ही इथं एक म्हातारा बसला होता आणि आमच्याकडे सारखं बघत होता. त्यांना असं वाटलं आम्ही लांबचे, पण आम्ही ह्याच गावातलो होतो हे त्याला माहीत नव्हतं. माझे शूज इथं काढले आणि मंदिरात गेलो. तुम्ही बघू शकता.
हे विठ्ठल रुक्मिणी लोक पण दर्शन घेत होते. खूपच सुंदर आहे.
चला आदित्य भाऊ.
बघू शकता तुम्ही कसे दर्शन घेत आहेत. बघू शकता तुम्ही.
चला.
नंतर आम्ही मोठ्याला आलो. हे आमचे व वडजाई, त्यामुळं आम्हाला इथं यायला लागतं. हे इथं पण आम्हाला आम्ही नारळ ठेवला आणि आई ओटी भरत होते देवीचे, ते बघू शकता. हे बघा, आईचं दर्शन झालं. आता आम्हाला घरी जायचं होतं, त्यामुळे आम्ही निघालो दर्शन घेऊन. खूप.